अखिल भारतीय मराठी साहित्य कर्नाटक राज्य साहित्य परिषद व महाराष्ट्र मंडळ बेंगलोर यांनी आयोजित केलेल्या साहित्यकांच्या सत्कार समारंभात महाराष्ट्रातील पुणे येथील सुप्रसिद्ध ज्येष्ठ साहित्यिक भाऊकवी विग सातपुते सरांचा मानाचा साहित्यिक गौरव पुरस्कार देऊन बेंगलोर येथील महाराष्ट्र मंडळात सत्कार करण्यात आला दीप प्रज्वलनानंतर अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद मुंबईचे उपाध्यक्ष गुरुया स्वामी यांनी या अलौकिक समारंभाचं प्रस्तावित केलं विग सातपुते आप्पा सातपुते साहित्य क्षेत्रातील विद्यमान ज्येष्ठ साहित्यिक भावकवी आणि संत साहित्याचे गाढे अभ्यासक आहेत महाकवी कालिदास प्रतिष्ठान पुणे मुंबई ठाणे मराठवाडा या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष देखील आहेत त्यांची आजपर्यंत चाळीस पुस्तके प्रकाशित आहेत नुकतीच त्यांच्या संस्कार शिदोरी सहाशे पानांच्या पुस्तकाची तिसरी आवृत्ती प्रकाशित झाली आहे त्यांचं लेखन, लेखन प्रसिद्ध झालंय त्यांनी फक्त बोलत राहावं आणि आपण फक्त ऐकतच राहावं असं मनापासून वाटतं आपांच्या तरल व भावनाप्रधान अशा वेगळ्या धाटणीच्या असलेल्या भावकविता लोकांना खूप जास्त भावतात त्यामुळेच त्यांना भावकवी भाव ही पदवी किंवा ही उपाधी मिळालेली आहे अशा थोर व्यक्तींचा सत्कार होणं ही एक खूप भाग्याची गोष्ट आहे आणि विग सातपुते यांचे महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेर इतर प्रांतातील मराठी संस्थांनी देखील सत्कार केले आहेत हे खूप आनंदाची गोष्ट आहे नदीष्ट अनेक पुरस्कार मिळालेल्या या पुस्तकाचे लेखक प्राध्यापक मनोज बोरगावकर नांदेड यांची प्रगट मुलाखत डॉ अनुराग लव्हेकर यांनी मार्मिक संपादाद्वारे घेतली गेली मुलाखतीमधून अगदी मोकळेपणाने व्यक्त होताना पोहता पोहता नदी माझ्या शिरली म्हणजे त्याचवेळी मी तिच्या प्रेमात पडलो असं सांगितलं नदीशी संवाद करत असताना रात्रीच्या वेळी ती झोपते तिचा गर्भाशय खूप विस्तारित आहे ही उपमा देताना त्यामध्ये दे असणारे अनेक गर्भित अर्थ आम्हाला खूप जाणवले त्यावर एक वेगळ्या प्रकारचं लेखनही होऊ शकतं असंही वाटलं राजबिंडासारखा चालणारा मोरही आवडला त्यांनी योग्य दाखले देत पुस्तकातील अनेक बाबींवर भाष्य केले या कार्यक्रमात बेंगलोर गुलबर्गा बेळगाव येथील कवी साहित्यिक डॉक्टर संध्या अन्वेकर डॉक्टर अनुराग लव्हेकर संत साहित्याचे अभ्यासक डॉक्टर राजेंद्र पडतुरे सौ प्रतिभा टेकाडे आणि कर्नाटक मराठी साहित्य परिषदेच्या दीपाली वजे सुरेखा कुलकर्णी महाराष्ट्र मंडळाचे अध्यक्ष ओंकार संगोराम दीपक कुलकर्णी राकेश शेटे तुषार भट डॉक्टर महेश वजे प्राध्यापक व्यंकटेश देवनपल्ली अनिरुद्ध शास्त्री पुण्याहून ज्येष्ठ गझलकार मकरंद घाणेकर आणि कवयित्री वंदना घाणेकर आदी मान्यवर उपस्थित होते गायत्री बेहरे यांनी गणेश चवन सादर केलं स्नेहा घाटे यांनी सूत्रसंचालन केलं असून या समारंभात झालेल्या काव्य मैफलीचं नेतृत्व प्रतिभा टेकाडे यांनी केलं आणि समारोप आणि आभार प्रदर्शन दीपाली वझे यांनी केल्यानंतर समारंभाची सांगता झाली आहे प्रत्येक क्षेत्रातील घडामोडी बघण्यासाठी कलारंजन न्यूज या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा धन्यवाद